कधीकधी परिस्थिती कोणत्याही वयात माणसाला काम करायला भाग पाडते. एका पंच्याण्णव वर्षाच्या वृद्ध आजोबांचा व्हिडिओ समोर आलेला आहे. हा व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. सोशल मीडियावरती एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. आजोबा लग्न समारंभात ढोल वाजवताना दिसत आहे. त्यांचे वय पंच्याण्णव वर्ष आहे. पोटा पाण्यासाठी या वयात कष्ट करून पैसे कमवतात. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये ते कधी सर्वांसमोर ढोल वाजवतात तर कधी ते थकून जमिनीवर बसतात. हा व्हिडिओ पाहून अक्षरशः सर्वांच्याच डोळ्यात पाणी आलेलं आहे. जगण्यासाठी, पोट भरण्यासाठी सर्वच लोक काही ना काही काम करत असतात. जगात अशी अनेक लोक आहेत जे वयाची बंधनं तोडून काम करतात, आपलं पोट भरतात. हा व्हिडिओ ज्यांनी कोणी शूट केलेला आहे त्यांनी आजोबांना मदत केलेली आहे. त्यांनी आजोबांच्या घरी रेशन पोचवलेलं आहे आणि अन्न व इतर आवश्यक वस्तूसुद्धा दिलेल्या आहेत. तसेच त्यांचा एक इंटरव्ह्यू या अकाउंटवरती सुद्धा शेअर केलेला आहे. अनेक लोक आजोबांचा फोन नंबर किंवा बँकचे तपशीलसुद्धा विचारतात, जेणेकरून त्यांना आर्थिक मदत करू शकतील. सध्या सोशल मीडियावरती हा भावनिक करणारा व्हिडिओ व्हायरल होतोय.